सिल्लोडला पाकिस्तान म्हटल्यावरून अंबादास दानवेंनी रावसाहेब दानवे यांचा चांगलाच समाचार घेतला आहे. सिल्लोड पाकिस्तान होतं तर आतापर्यंत येथील जनतेचे मतदान कसे काय चालले असा सवाल देखील त्यांनी उपस्थित केला आहे. पाकिस्तान म्हटल्यावरून रावसाहेब दानवे यांचा शिवसैनिकांनी सिल्लोडमध्ये निषेध व्यक्त करायला हवा होता अशी अपेक्षा देखील अंबादास दानवे यांनी शिवसंकल्प मेळाव्यात बोलून दाखवली आहे.
पाकिस्तान आहे का? का केलं नाही तुम्ही आंदोलन? सत्तारला बोलला असाल नाही तर कोणाला बोलला असाल? सिल्लोड काय पाकिस्तान आहे का? या हिंदुस्थानमधलं गाव, या महाराष्ट्रातलं गाव आहे सिल्लोड. तुम्हाला काय वाटलं नाही? रावसाहेब दानवेच्या वक्तव्यावर आंदोलन करा वाटलं नाही? सिल्लोड पाकिस्तान आहे, सिल्लोडचे लोक कसे सहन करतात? चूक आहे का बरोबर आहे माझं? बोला. मग तुम्हाला काय वाटलं नाही की सिल्लोड पाकिस्तान आहे म्हणायला? मग हे जागरूक राहिलं पाहिजे तुम्ही. जर रावसाहेब दानवे सिल्लोड पाकिस्तान भले सत्ताला बोलू द्या, पण हे सिल्लोड हे आमचं आहे, या महाराष्ट्रातलं आहे, या संभाजीनगरातलं आहे. रावसाहेब दानवे पाकिस्तान म्हणतो ना, तर रावसाहेब दानवेचा निषेध करायला पाहिजे होता, तुम्ही आंदोलन करायला पाहिजे होतं. चूक आहे का बरोबर आहे? मग केलं का तुम्ही? संघटनेला असंच आंदोलन, अशाच भूमिका घ्याव्या लागतात हातात, लक्षात घ्या. अशाच एखाद्या विषयातून संघटना उठत असती, असा क्लिक करावा लागतो. एखादा क्लिक सापडला तर तो उचलला पाहिजे. संघटना आपोआप अशी मोठ्या ताकदीनं वाढत असते, लक्षात. तुम्ही ती संधी गमावली. रावसाहेब दानवे ज्या दिवशी बोलला ना, रावसाहेब दानवेला तुम्ही सिल्लोड बंदी करायला पाहिजे होती, भारतीय जनता पार्टीचा निषेध करायला पाहिजे होता इथं तुम्ही. तो काय म्हणला का की मुसलमानाच्या एरियाला म्हणला का मुसलमान? त्यावेळेस त्याला मतं पडत होते मुसलमान, त्यात कसं गोड वाटत होतं. आता पाकिस्तान झाला का सिल्लोड? चूक आहे का बरोबर आहे? निषेध करायला पाहिजे. मुसलमान म्हणजे काय पाकिस्तानमध्ये का? ठीक आहे, जे असतील पाकिस्तानचे त्याला पाकिस्तानला पाठवा. सगळ्याच मुसलमानांना तुम्ही पाकिस्तानी कसं म्हणता? ही माऊली उभी आपल्याबरोबर, ही फिरती, मला प्रत्येक कार्यक्रमात येते. मुसलमान माऊली आहे, महिला अजून फिरते आपल्याकडे, शिवसैनिक म्हणून फिरते ती, बरोबर आहे का नाही? अरे पण तुम्ही कसे, तुम्ही हे सगळ्या गोष्टी सहन करता? म्हणून असे सगळे विषय पकडले पाहिजे, लक्षात.